मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत आत्तापर्यंत आपण बघितलं की भास्कर काकाने नंदिनीबद्दल अपशब्द बोलण्यामुळे जीवाने त्याचा इतकं मारहाण केली असते त्याला की त्याचा राग म्हणून तो नंदिनीला फोन करून सांगतो की तुझ्या आनंद निवासाची जी 15 दिवसांची वेळ तुला दिली होती, आता उरले फक्त तुझ्याकडे 7 दिवस. आणि त्यामुळे नंदिनी जीवाला भरपूर बोलली असते. पण उद्याच्या भागामध्ये ती नंदिनी बिचारी खरंच खूप चांगली आहे मित्रांनो. ती जीवाला आता धीर देत असते की जे झालं ते झालं आहे, मला माहिती आहे तुम्ही काय जाणून बुजून काही केलेलं नाही आहे, पण आता आपल्याला हे विचार करायचा आहे की पुढच्या 7 दिवसामध्ये आपलं आनंद निवास कसं परत मिळवायचं आहे. जीवा भरपूर टेन्शनमध्ये दिसतोय आपल्याला. दुसरीकडे मात्र मानिनीने आपण काल ते हे बघितलं की काव्याच्या हातावर लेप लावला आहे आणि उद्याच्या भागामध्ये काव्य म्हणत असते की तुम्हाला अजूनही असं वाटतं ना की माझं आणि त्या मुलाचं लफडं आहे किंवा प्रेम प्रकरण चालू आहे आणि तुम्हाला त्या मुलाच्या तोंडून ऐकायचं होतं ना की आमचं काही चालू नाही आहे, त्या मुलाचं नाव ऐकायचं असेल तुम्हाला तर तुम्ही मन घट्ट करा आणि ऐका असं म्हणते. म्हणजे उद्या बहुतेक आणि कदाचित ती आता जीवाचं नाव घेईल. तुम्हाला काय वाटतं, खरं ती सांगेल का की पुन्हा काहीतरी ट्विस्ट येईल त्यामध्ये? कमेंट करून जरूर कळवा. तुम्हाला हा भाग आवडला असेल व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. मालिका आवडली असेल ना तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.